सप्तसूर वॉरियर्स संघाने पटकावले डीपीएल 2025चे विजेतेपद. डीएसके विश्व प्रीमियर लीग 2025 पर्व 2 ही क्रिकेटची स्पर्धा मोठ्या उत्साहात आणि दिमाखात पार पडली. या क्रिकेट स्पर्धेचे आयोजन नगरसेविका अश्विनी किशोर पोकळे व किशोर दत्तात्रय पोकळे आणि डीएसके विश्व स्पोर्ट्स असोसिएशन यांनी केले. दिनांक 26 एप्रिलपासून सुरू झालेल्या या स्पर्धेचा 11 मे रोजी अंतिम सामना झाला. डीएसके विश्व आणि परिसरातील एकूण 16 सोसायटींनी यामध्ये सहभाग घेतला होता, ज्यामध्ये वरुण पवन, वसुधा, रोहिणी, चंद्रमा, भास्करा, सप्तसूर, मेघमल्हार, गणेश नक्षत्रम, स्टार सिटी, JK hill park, Mrugvarsha आणि व्हेनिस इत्यादी संघांनी सहभाग नोंदवला. सप्तसूर या संघाने या स्पर्धेचे विजेतेपद पटकावले. चंद्रमा संघाने द्वितीय क्रमांक पटकावला. सर्वोत्तम गोलंदाज गिरीश पैठणकर, सर्वोत्तम क्षेत्ररक्षक Mangesh Deshpande, green dot bowler Rohan Tayde, सर्वोत्तम फलंदाज आणि मालिकावीर म्हणून सचिन हगवणे यांची निवड करण्यात आली. तसेच या स्पर्धेत एकूण 1248 डॉट बॉल टाकण्यात आले. त्यामुळे डीएसके विश्व परिसरात 1248 झाडे लावण्याचे काम करण्यात येणार आहे. स्पर्धेचे नियोजन डीएसके विश्व स्पोर्ट्स असोसिएशनच्या वतीने अध्यक्ष तेजस पवनीकर, उपाध्यक्ष श्रीकांत कुलकर्णी, खजिनदार महेश पुराणिक, कार्याध्यक्ष लहुकुमार राऊत, सचिव प्रथमेश कुलकर्णी, प्रसाद परदेशी, सागर किनगी, गिरीश पैठणकर, श्रेयस कुलकर्णी, आदिनाथ ढवळे, नितीन शिरसीकर, गौरव लिमगावकर, संजय मार्चेट्टी, अन्वय भुतकर, अमित मोघे आणि सतीश फाटे यांनी केले. तर त्यास सौजन्य म्हणून नगरसेविका अश्विनीताई किशोर पोकळे आणि किशोरभाऊ दत्तात्रय पोकळे यांनी मौल्यवान साथ दिली.
खूप जास्त उत्साह आहे, खूप आनंद आहे. आम्ही फर्स्ट टाइम ही टुर्नामेंट जिंकली आहे. मागच्या DS म्हणजे DSK विश्व प्रीमियर लीगचं हे दुसरं पर्व आहे. पहिल्या पर्वामध्ये 12 टीम होत्या. किशोर भाऊंनी मागच्या वेळेस नवीनच आम्हाला प्लॅटफॉर्म दिला होता, त्यावेळेस सगळेच नवीन होते. पण ह्यावेळेस एक्झॅक्टली एक वर्षानंतर 16 टीम तेवढ्याच ताकदीच्या, एकही टीम एकमेकांना कमी नव्हती. प्रत्येकजण जवळपास 6 महिन्यांपासून सराव करत होते आणि अशा स्टेजमध्ये येऊन म्हणजे आम्ही क्वार्टर फायनल जिंकल्यानंतर एक स्टेज अचीव्ह झाली होती. सेमीफायनल आल्यानंतर आमच्यासाठी खूप मोठं सेलिब्रेशन होतं आणि फायनल जिंकल्यानंतर तो आनंद गगनात मावत नाही. आम्ही बरेच जण रडलो लिटरली. खूप छान हे दिलंय. विशेष म्हणजे अशा टुर्नामेंट खेळण्यासाठी लोक मातीच्या मैदानावर सुद्धा धडपडीने जातात. आम्हाला अगदी आमच्या सोसायटीच्या पायथ्याला किशोर भाऊंनी ग्रीन ग्राउंड अवेलेबल करून दिलं. एकही इंजुरी नाही झाली या ग्राउंडवर आणि खूप छान नियोजन होतं. मागच्या वेळेसपेक्षा यावेळेस जास्त टीम आणल्या. आम्हालाही बाहेरच्या लोकांसोबत, बाहेरच्या सोसायट्यांसोबत खेळता आलं. त्यामुळं किशोर भाऊ आणि अश्विनी, thank you very much.
एकंदरीत सामने खूप चांगले झाले.
जिंकायची अपेक्षा होती, खूप हारलो, but never mind, next time परत आम्ही प्रयत्न करू, प्रकर्षाने आणखीन प्रॅक्टिस करू. जवळ आलोय, जिंकायचंय, खूप प्रॅक्टिस करायचे, कुठे कुठे मागे पडले ते पॉईंट्स बघायचे आहेत. आणि टुर्नामेंट खूप छान होती. किशोरदादांची टुर्नामेंट नेहमी चांगलीच असते, यावेळी आणखीन चांगली होती. आज पुढच्या वेळी 24 संघ आहेत, अजून मॅचेस टफ होणार आहेत. हा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे आणि मजा येणार आहे. मजा आली, पण एनिवे अजून प्रॅक्टिस, खूप प्रॅक्टिस करायचं आहे. आमचा पुढच्या आठवड्यापासून परत सरावाचा प्रयत्न चालू होणार आहे. नेक्स्ट ट्रॉफी घेऊन जायचंय हा हेतू आहे.
नमस्कार. DSK विश्व क्रिकेट प्रीमियर लीग वर्ष दुसरे. आता हा जो प्रीमियर लीगचा सामना होते ते आता वर्ष त्याचे दुसरं वर्ष चालू आहे आता. आणि या मागचा उद्देश हाच होता की पूर्ण सोसायटीतले जो सोसायटी वर्ग जो आहे तो जॉबला जातो, जॉबवरून घरी येतो. याच्या धावपळीच्या जीवनामध्ये त्यांना एक स्पोर्ट्सचं महत्त्व कळावं आणि स्पोर्ट्समध्ये त्यांनी सहभाग घ्यावा ह्याच्याकरता ह्या टुर्नामेंट आम्ही ऑर्गनाईज करत आहोत. गेल्या वर्षी आमच्या टुर्नामेंटला 12 संघ होते आणि ह्या वर्षी आता 16 संघ झालेत आणि पुढच्या वर्षी जास्तीत जास्त संघ 24 संघ होतील अशी आमची अपेक्षा आहे. अतिशय सुंदर अशा वातावरणामध्ये, खेळीमेळीच्या वातावरणामध्ये टुर्नामेंट पार पडलेली आहे. कोणतरी जिंकणार, कोणतरी हारणार, हा स्पर्धेचा नियम आहे. त्यामुळे सेकंड रनर म्हणून आता आमचे चंद्रमा नाईट रायडर्स यांचा सेकंड रनर ते आलेले आहेत. नेक्स्ट टाइम ते आता त्यांनी त्यांच्या कॅप्टननी सांगितलंच, थोडेफार चुका आल्या ज्या आता फायनलला चुका आल्या त्या नेक्स्ट टाइम ते सुधारतील आणि चांगल्या प्रकारे पुढच्या वर्षी मैदानात एकदम प्रॅक्टिस अजून जोराने जोमाने प्रॅक्टिस करून ते त्या ठिकाणी उतरतील आणि निश्चितपणे जी आता दोन रनरअपची ट्रॉफी घेतली ती ती फर्स्टची ट्रॉफी घेऊन जातील असं मी आश्वासन या ठिकाणी देतो.
नमस्कार. गेल्या वर्षीपासून आपण ह्या DSK विश्व प्रीमियर लीगची सुरुवात केली. हे दुसरं वर्ष होतं. 16 संघ यामध्ये सहभागी झाले होते. अतिशय खेळाडू वृत्तीने सगळेजण खेळले. खूप चांगल्या स्पर्धा या ठिकाणी पार पडल्या आणि अशाच पुढे देखील आम्ही स्पर्धांचं आयोजन करू आणि असंच ह्या सगळ्या जे खेळाडू होते त्यांच्या धकाधकीच्या आयुष्यातून त्यांना एक विरंगुळा किंवा एक खेळाडू वृत्ती त्यांना दाखवण्यासाठी एक चांगलं व्यासपीठ या ठिकाणी देण्याचा प्रयत्न आम्ही केला आहे. नक्कीच त्यातून ते समाधानी असतीलच आणि इथून पुढच्या देखील स्पर्धा चांगल्या पद्धतीने आम्ही आयोजन करू आणि खेळाडूंनी अशीच आम्हाला साथ द्यावी आणि सर्वांना जे जिंकले त्या सर्वांना शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.